लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आपल्या दोनशे सदुसष्ट राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीचं कामकाज सध्या सुरू आहे. या तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राजापूर मतदारसंघाचं अठ्ठावन्न टक्के मतदान झालेलं आहे. आपण वाढवण्यासाठी स्वीपच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचं नियोजन करत आहोत आणि त्याची अंमलबजावणीही सुरू आहे. सर्व बी एल ओ असतील, अंगणवाडी सेविका असेल, पोलीस पाटील असेल, स्थानिक जे कर्मचारी आहेत त्यांच्यामार्फत, शालेय ई एल सीमार्फत आपण मतदानाची टक्के वाढविण्यासाठी लोकांमध्ये जनजागृतीचे कार्यक्रम घेत आहोत. मला खात्री आहे की या लोकसभा निवडणुकीमध्ये नक्कीच आपल्या मतदानाची टक्केवारी वाढेल. त्याचशिवाय भारत निवडणूक आयोगाकडून या निवडणुकीमध्ये दिव्यांग मतदारांना तसेच पंच्याऐंशी प्लस वय असणाऱ्या न मतदारांसाठी होम वोटिंगचा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. त्या बाबतीतही आपलं कामकाज सुरू आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की त्याचा त्यांनी लाभ घ्यावा. दुसरं, जे चाळीस टक्केपेक्षा कमी दिव्यांग आहेत असे जे मतदार पोलिंग स्टेशनवर मतदान करण्यासाठी येणार आहेत त्यांच्या वेगळ्या रांगेची व्यवस्था, वाहतुकीची व्यवस्था या माध्यमातून त्यांना आपण मदत करत आहोत. तरी याचाही फायदा सर्व दिव्यांग मतदारांनी घ्यावा अशी मी त्यांना बऱ्यापैकी मतदार जे आहेत ते कामानिमित्त किंवा इतर व्यवसायानिमित्त बाहेरगावी किंवा मुंबईसारख्या ठिकाणी आहेत.
मध्ये
माझी सगळ्यांना एक विनंती राहील की आपण गणपती होळीच्या सणासाठी गावी येतो, तो सण आपण साजरा करतो, तर मतदानाचा दिवस हाही आपला एक राष्ट्रीय सणच आहे.
किंवा
त्यासाठी आपण सगळ्यांनी सात मेला गावी येऊन मतदान करावं, म्हणजे आपल्या आपला जो लोकशाहीचा जो महत्त्वाचा घटक आपण बनावं अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन. Thank you.